उद्योगांमध्ये स्थानिकांना नोकरीत प्राधान्य देण्याची शासनाची भूमिका आहेच. आहे त्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी दिली जाईल. शिवाय आवश्यक कुशल मनुष्यबळासाठी कंपनीमार्फत कौशल्य प्रशिक्षण देऊन स्थानिकांना नोकरीत सामावून घेतले जाईल, असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. जिल्ह्यातील बिडकीन MIDCसाठी जमीन दिलेल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा आर्थिक मोबदला देण्यासंदर्भात लवकरात लवकर निर्णय देऊ, ही सगळी प्रकरणे 17 तारखेपर्यंत मंत्रालयात पाठवावी, असे निर्देश देखील त्यांनी यंत्रणेला दिले.
जिल्ह्यातील बिडकीन MIDCसाठी जमीन दिलेल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा आर्थिक मोबदला देण्यासंदर्भात लवकरात लवकर निर्णय घेऊ, ही सगळी प्रकरणे मंत्रालयात पाठवावी, असे निर्देश देण्यात आले. यंत्रणाला दिले. बिडकीन औद्योगिक प्रकल्पाच्या प्रश्नासंदर्भात उद्योगमंत्री सामंत यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन समिती सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे, अर्जुन खोतकर, प्रधान सचिव डॉ. हर्षदीप कांबळे, MIDCचे व्यवस्थापकीय संचालक मलिकनेर सहा, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल भंडारी, अप्पर जिल्हाधिकारी डॉ. अरविंद लोखंडे आदी यावेळी उपस्थित होते. सामंत यांनी निर्देश दिले की जमीन संपादित झालेल्या शेतकऱ्यांपैकी वर्ग 2 जमिनीचा मोबदला 70% देण्यात आला. उर्वरित मोबदला न दिलेल्या 225 प्रकरणांपैकी 75 प्रकल्पात मोबदला देण्यात आला. शिल्लक 150 प्रकरणे संकलित करून जिल्हा विभाग स्तरावरील मान्यता घेऊन दिनांक 17 रोजी शासनाकडे पाठवावे. शासन स्तरावरून लवकरात लवकर निर्णय होऊन शेतकऱ्यांना मोबदला देण्याबाबत कारवाई होईल, अशी ग्वाही सामंत यांनी यावेळी दिली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.